नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सरावसंच एकावन्न बघणार आहोत. यामधील आपला पहिला प्रश्न, विस्तार सूत्र वापरून पुढील गुणाकार लिहा. आता हा गुणाकार करायचा आहे, हा विस्तार सूत्र वापरून करायचा आहे. तर बघा, विस्तार सूत्र वापरून गुणाकार करायचा आहे. पहिला आणि दुसरा कंस दिलेला आहे. पहिल्या कंसामध्ये जे पद आहे तेच पद आपल्या दुसऱ्या कंसामध्ये दिसते आहे, फक्त पहिल्या कंसात अधिक चिन्ह, इथे वजा चिन्ह. तर यांचा गुणाकार करताना बघा कसं करायचं. दोन्ही कंसामध्ये जे पहिलं पद आहे ते लिहून घ्यायचं, एक्स, त्याचा वर्ग घ्यायचा, इथं वजा चिन्ह घ्यायचं. का बरं? अधिक वजा वजा होतं म्हणून आपण इथे वजा घेणार. त्यानंतर दुसरं पद घ्यायचं, त्याचा वर्ग घ्यायचा, दुसरं पद त्याचा वर्ग घेतला. आता याला आपण कसं लिहिणार? एक्स वर्ग वजा वाय वर्ग असं लिहिणार. हा आला गुणाकार, बरोबर. आता उदाहरण क्रमांक दोन बघूया. उदाहरण क्रमांक दोन, त्यामधील आपल्याला यांचा गुणाकार करायचा आहे. तर दिलेल्या दोन्ही कंसांमधील पहिलं पद आहे त्याचा वर्ग घेतो आपण. पहिलं पद त्याचा वर्ग वजा, वजा का आलं? वजा अधिक वजा होतं म्हणून वजा आलं. आणि दुसरं पद आहे पाच, त्याचा वर्ग घ्यायचा आहे. आपण याला कसं लिहू शकतो बघा, याचा वर्ग लिहायचा. याचा वर्ग म्हणजे तीन आणि एक्स दोघांचा पण वर्ग, तीनाचा वर्ग तीन त्रिक नऊ आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग वजा पाचाचा वर्ग पाचा पाचा पंचवीस. हा आला दिलेल्या उदाहरणाचा गुणाकार विस्तार सूत्र वापरून. त्यानंतर उदाहरण क्रमांक तीन आहे, ए अधिक सहा दुसऱ्या कंसात ए वजा सहा. आता दिलेल्या दोन्ही कंसामध्ये पहिलं पद कुठलं आहे? ए, त्याचा वर्ग घ्यायचा, वजा अधिक वजा वजा होतं म्हणून वजा घेतलं. आणि दुसरं पद आहे सहा, त्याचा वर्ग घ्यायचा. आता एचा वर्ग काय असतो? ए वर्ग असतो, वजा सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस. हा आला गुणाकार विस्तार सूत्र वापरून. त्यानंतर उदाहरण क्रमांक चार आहे बघा, एक छेद पाच अधिक सहा दुसऱ्या कंसात एक छेद पाच वजा सहा. आता याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे विस्तार सूत्र वापरून. कसा करणार? इथं पहिलं पद कोणतं आहे दोन्ही कंसांमध्ये? पहिलं पद आहे एक छेद पाच, त्याचा वर्ग घ्यायचा, वजा अधिक वजा वजा. दुसरं पद आहे सहा, सहाचा वर्ग घ्यायचा. आता एक्सचा वर्ग एक्स वर्ग, पाचाचा वर्ग पाचा पाचा पंचवीस वजा सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस. हा आला गुणाकार विस्तार सूत्र वापरून. प्रश्न क्रमांक दोन मधील उदाहरण क्रमांक एक आहे पाचशे दोन गुणुले चारशे अठ्ठ्याण्णव. बघा, विस्तार सूत्र वापरून आपल्याला यांच्या किमती काढायचा आहे, हा गुणाकार करायचा आहे. तर पाचशे दोन ला आणि चारशे अठ्ठ्याण्णव ला आपल्याला द्विपदीमध्ये लिहावं लागणार आहे. द्विपदीमध्ये लिहिताना चारशे अठ्ठ्याण्णव आणि पाचशे दोन यामध्ये पहिलं पद आणि दुसरं पद सारखं यायला पाहिजे.
त्यांच्यामध्ये अधिक वजा चिन्ह यायला पाहिजे, तेव्हा विस्तार सूत्राचा उपयोग करून त्यांची किमती काढू शकतो, बरोबर. आता बघा पाचशे दोनला आपल्याला द्विपदीमध्ये कसं लिहिता येणार आहे, पाचशे अधिक दोन असं लिहिता येणार आहे. आणि चारशे अठ्ठ्याण्णवला कसं लिहू शकतो आपण, पाचशे वजा दोन असं लिहू शकतो, बरोबर. आपण दिलेल्या नंबरला द्विपदीमध्ये लिहून घेतलं, त्या दोघांचं पहिलं पद आणि दुसरं पद सारखं आहे, फक्त त्यांच्यामध्ये चिन्हाचा फरक आहे. आता याच्या आपण विस्तार सूत्र वापरून किमती काढू शकतो. आता विस्तार सूत्र वापरून किमती काढण्याच्या वेळेला आपण काय करतो, पहिलं पद आहे त्याचा वर्ग घेतो. पहिलं पद आहे आपण पाचशे, त्याचा वर्ग घेतला आणि अधिक वजा वजा होतो म्हणून इथे वजा लिहिणार. त्यानंतर दुसरं पद आहे दोन, त्याचा वर्ग घ्यायचा, वर्ग घेतला. आता पाचशेचा वर्ग काय येणार आहे, पाचचा वर्ग पाच पाच पंचवीस आणि ह्या दोन शून्यांचे होतात चार शून्य, बरोबर. इथे वजा चिन्ह. आता दोनाचा वर्ग बेदुने चार, तर चार आला. आता दोन लाख पन्नास हजारामधून आपण चार वजा केले तर आपलं उत्तर किती येणार आहे, दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे शहाण्णव हे आपलं उत्तर येणार आहे. हा आला गुणाकार विस्तार सूत्राचा उपयोग करून सत्त्याण्णव गुणुले एकशे तीन. आता ह्या दिलेल्या नंबरचा गुणाकार करायचा आहे आपल्याला विस्तार सूत्राचा उपयोग करून. दिलेल्या नंबरला आपण द्विपदीमध्ये लिहून घेऊ. सत्त्याण्णवला द्विपदीमध्ये कसं लिहू शकतो, शंभर वजा तीन असं लिहू शकतो, गुणुले चिन्ह आणि एकशे तीनला शंभर अधिक तीन असं लिहिलं, बरोबर. यामधील दो पहिलं पद सारखं आहे, दुसरं पद सारखं आहे, फक्त दोघांमधलं चिन्ह वेगळं आहे. याची किंमत आपण विस्तार सूत्र वापरून काढू शकतो. विस्तार सूत्र वापरून किंमत काढायच्या वेळेला पहिलं पद जे आहे त्याचा वर्ग घ्यायचा असतो, पहिल्या पदाचा वर्ग घेतला वजा दुसरं पद आहे त्याचा वर्ग घ्यायचा, दुसऱ्या पदाचा वर्ग घेतला. आता शंभरचा वर्ग घेताना एक जो आहे त्याचा वर्ग एकच असतो आणि हे दोन शून्यांचे होणार चार शून्य, बरोबर. ते घेतले वजा तीनाचा वर्ग तीन त्रिक नऊ. आता बघा इथे दहा हजार मधून आपल्याला नऊ वजा केले तर काय मिळणार आहे, नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव उत्तर येणार आहे. नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव हे आलं उत्तर आपलं. उदाहरण क्रमांक तीन बघूया. उदाहरण क्रमांक तीन आहे चोपन्न गुणुले शेहेचाळीस. याची किंमत पण आपल्याला विस्तार सूत्र वापरून काढायची आहे. तर बघा चोपन्नला आणि शेहेचाळीसला आपल्याला द्विपदीमध्ये लिहावं लागणार आहे. चोपन्नला आपण द्विपदीमध्ये कसं लिहू शकतो, पन्नास अधिक चार असं लिहू शकतो, बरोबर. गुणाकारात चिन्ह. त्यानंतर शेहेचाळीसला कसं लिहू शकतो, पन्नास वजा चार असं लिहू शकतो.
दोघांमध्ये पहिलं पद सारखं आणि दुसरं पद सारखं, फक्त चिन्ह वेगळं. याचा गुणाकार विस्तार सूत्र आपण करू शकतो. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या पदाचा वर्ग घ्यायचा आहे. पहिलं पद आहे पन्नास, त्याचा वर्ग घेतला, वजा दुसरं पद आहे चार, त्याचा वर्ग घ्यायचा. आता पाचाचा वर्ग पाचा पाचा पंचवीस आणि एका शून्याचे होणार दोन शून्य, वजा चाराचा वर्ग चार चौक सोळा. दोन हजार पाचशे मधून आपण सोळा जर वजा केले तर आपल्याला उत्तर मिळणार आहे दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी. तर हे आला गुणाकार दिलेल्या संख्यांचा विस्तार सूत्राचा उपयोग करून. याला द्विपदीमध्ये लिहून घेऊया, कारण याचा आपल्याला विस्तार सूत्र वापरून गुणाकार करायचा आहे. अठ्ठ्याण्णवला कसं लिहू शकतो आपण, शंभर वजा दोन असं लिहू शकतो, गुणुले एकशे दोनला शंभर अधिक दोन असं लिहू शकतो. पहिलं पद सारखं दुसरं पद सारखं. आता यांचा गुणाकार करताना आपल्याला पहिल्या पदाचा वर्ग घ्यायचा आहे. पहिलं पद आहे शंभर, त्याचा वर्ग घेतला, नंतर वजा चिन्ह आणि दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद आहे दोन, त्याचा वर्ग घेतला. आता बघा शंभरचा वर्ग घेताना त्यामधील एक जो आहे त्याचा वर्ग एकच असतो आणि या दोन शून्यांचे चार शून्य होणार, वजा बे दोनाचा वर्ग बे दोने चार. आता दहा हजारामधून आपण चार जर वजा केले तर नऊ हजार नऊशे शहाण्णव हे येणार आहे उत्तर. तर हा आला गुणाकार ह्या दिलेल्या दोन्ही नंबरचा विस्तार सूत्राचा उपयोग करून.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.